नमस्कार, जे बी पी न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी Ganesh Pokale. मुद्दा असा आहे की बीड जिल्ह्यामध्ये जी मस्साजोगला संतोष देशमुख यांची हत्या घडली, त्याच्यामध्ये आता परिस्थिती अशी झाली आहे की धनंजय मुंडे यांना जे नुकतंच त्यांच्याकडे पदभार भेटला आहे अन्न व नागरी सुरक्षा आणि <clears throat> जो काय त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा आहे, त्यांना ह्या मंत्रिपदावरनं पायउतार होण्याची वेळ येऊ शकते, त्यांना राजीनामा देण्याची वेळ येऊ शकते. आत्ताची अशी परिस्थिती आहे, सिच्युएशन अशी आहे. त्याचे कारण असे आहेत की पालकमंत्रीपद ह्या दोघांकडे देऊ नका. हे दोघं कोण? श्री धनंजय मुंडे आणि श्रीमती पंकजा मुंडे. ह्या दोघांकडेही पालकमंत्रीपद दिलं जाऊ नये यासाठी बीडमधनं एक आक्रोश, सुप्त लाट आणि अनेक नेत्यांची, कार्यकर्त्यांची, स्थानिकांची मागणी. आता तुम्हाला मी परिस्थिती अशी सांगतो की जाती, धर्म आणि पंथ याच्या पलीकडे जाऊन आपण विचार करू. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. अगदी टॅगलाईन दिली ती कधी कधी मला वाटतं फार गोंडस लाईन आहे, त्यात काय अर्थ नाही फार. गुन्हेगाराला जात नसते असं म्हणतात. अक्षरशः जातीशिवाय गुन्हेगार ठरत नाही, गुन्हेगाराला जातीशिवाय बोलत नाही, जातीवरती गेल्याशिवाय प्रकरण ते थांबत नाही. पण ही फार गोंडस लाईन आहे की गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. परंतु ठीक आहे, ह्या टॅगलाईन असतात, अनेक टॅगलाईन आहेत अशा. राजकारणात जात नसते, जातीत राजकारण नसतं, अनेक अनेक म्हणजे त्याच्यावर तर आपला मुद्दा तो नाही आहे. पण मुद्दा असा आहे की वंजारी समाज आणि मराठा समाज हे एकमेकांच्या समोर आलेत, ओबीसी आणि मराठा एकमेकांच्या समोर आलेत. ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत. मी का नावं घेतो हे की हा फॅक्टर लोकसभेच्या अगोदर कसा होता, नंतर कसा आला. दुसरी गोष्ट, मी अनेक व्हिडिओमध्ये बोललो आहे की पराभव हा पराभव असतो आणि विजय विजय असतो. निवडणुका पाच वर्षाला येतात, अंतिम ही काहीच नाही आहे निवडणुकामध्ये. अक्षरशःमध्येच काहीतरी होतं, पोटनिवडणूक होते, निवडणुका पाच वर्षाला येतच असतात. एखादा पराभव झालेला माणूस पुढे निवडून येतो, जो निवडून आला तो पुन्हा पराभव होत असतो. पण धनंजय मुंडे ह्या व्यक्तीने दोन हजार चौदा नंतर किंवा दोन हजार एकोणीस नंतर प्रामुख्याने जे काय राजकारण केलं आहे ना, ते इतक्या टोकदार जाती लेवलला घेऊन जाणार आहे, हिंसक लेवलला घेऊन जाणार आहे, क्राईमचा टोक गाठणार आहे. आणि बिहारला शंभर टक्के जो काही आपण म्हणजे मागास पद्धतीने त्यांच्याकडे बघतो, तसं बीडला आता त्या टोकाची परिस्थिती झाली पाहण्याची. बीडचा पूर्ण बिहार केला या लोकांनी. आता तुम्ही म्हणाल हा एक व्यक्ती जबाबदार आहेत का? अजिबात नाही आहे. गोपीनाथ मुंडेच्या काळात काय परिस्थिती होती, प्रीतम मुंडेच्या काळात काय परिस्थिती होती आणि आत्ता काय परिस्थिती आहे. मी तुम्हाला एक सांगतो, बीडच्या बिहार करण्यामध्ये एक नाही तर अनेकांचा वाटा आहे. सुरुवातीपासून या गोष्टी घडत आल्यात. माझं असं स्पष्ट मत आहे, ज्या माणसाला एखादी संधी भेटते की आपल्यावर हा टॅग लागला ती मोडून काढण्याची, ती संधी धनंजय मुंडेला भेटली होती. ते बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते. तुम्ही ज्या जिल्ह्याचं पालकत्व करता त्या जिल्ह्याची ओळख जर इतकी बदनाम असेल, इतकी हिंसक असेल, चोऱ्यामाऱ्या करणारे असेल, अगदी लाजिरवाणी ओळख असेल, ती पुसून टाकण्यास तुम्हाला संधी भेटल्याच्या नंतर तुम्ही काय केलं? सन्माननीय पंकजा मुंडेसुद्धा ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री होत्या, त्यांच्या काळातसुद्धा काय घडलं? तुम्ही जर तुमचा गट स्थापन करणार असाल, तुमच्या आजूबाजूचे जर लोक मोठे करणार असाल, आजूबाजूच्या लोकांना तुम्ही दहशतीसाठी ताकद देणार असाल, तर काय ओळख होऊ शकते?
मी तुम्हाला आणखी एकदा सांगतो, ह्याच प्रकरणामुळे हे जे संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे हे जातीवर गेलं. हे प्रकरण फक्त खंडणीपुरतं मर्यादित नाही आहे. वाल्मिक कराड हा कोणी मोठा केला माणूस, वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेला सुद्धा टफ फाईट देतील इतकी त्यांची आता दहशत परळीमध्ये. मग हा माणूस मोठा करण्यामध्ये कोणाचा वाटा आहे? पंडित अण्णा मुंडेने वाल्मिक अण्णाला परळीचा नगराध्यक्ष केलं होतं. एकीकडे वाल्मिक अण्णाची ओळख अशी होती की धनंजय गोपीनाथ मुंडेच्या काम घरी कामी घरी ते काम करत होते. गोपीनाथ मुंडेच्या घरात काम करणारा त्यांच्या सख्या बंधूकडे माणूस जातो, तो नगराध्यक्ष होतो ना, आज तर तो महाराष्ट्रभर चर्चित. त्यामुळं अक्षरशः धनंजय मुंडेच्या आजूबाजूला जे लोकं दिसत आहेत त्याच्यामध्ये एक तो छपरी पोरका दिसतोय, त्याच्या कमराला बंदूक आहे, त्याचं काही ना तरी फड वगैरे नाव आहे. मला एक सांगा, हे छपरी नाही याच्यापेक्षा वाईट पद्धतीचे जे शब्द असतात त्यांच्यासाठी ते सुद्धा अगदी त्या लाजिरवाणी गोष्ट आहे, ते वापरू सुद्धा शकत नाही आपण, इतक्या वाईट पद्धतीचे हे काम करतात. हवेत गोळीबार करतात, पुन्हा त्या बंदूक दाखवून धमकावतात. माझं स्पष्ट मत आहे, धनंजय मुंडेंनी ह्या गोष्टीकडं सावधपणे अगदी वेळेवर लक्ष जर दिलं असतं ही परिस्थिती उद्भवली नसती, पण त्यांच्याकडनं ती वेळ निघून गेली. त्यांना आहे त्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागेल. पालकमंत्री दूरची गोष्ट आहे, कारण त्यांनी मंत्रिपदाचा वापर हा अक्षरशः सुरेश धसांनी एक उल्लेख केला, ते उल्लेख आपण रिपीट करू. त्यांचं असं म्हणणं आहे की धनंजय मुंडेंनी पालकमंत्रीपद भाड्याने दिलं आणि मुख्य मंत्रिपदसुद्धा भाड्याने दिलं. त्यामुळे हे लोक आपल्या पदाचा वापर जर अशा पद्धतीने करत असतील ना तर हे फार काळ टिकत नसतं. त्यामुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावाच लागणार. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे लांब गेलं आहे आणि त्याचा शेवट हा फार भयानक असू शकतो. पण त्याच्या अगोदर धनंजय मुंडेला राजीनामा का द्यावा लागेल की त्यांचेच चेलेचपाटे आहेत जे त्या प्रकरणात इन्व्हॉल्व आहेत. त्यामुळे थेट याचा निशाणा धनंजय मुंडेकडे आहे आणि त्यांना लवकरच ह्या मंत्रिपदावरून पाय उतार व्हावा लागेल. ही आत्ताची परिस्थिती. तुर्तास आपण थांबू. याच्यावर सांग या विषयावर आपण अनेक बोलणार आहेत, त्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्या लोकांपर्यंत पोहोचवा. आपण याच्यावर आणखी बरंच खोलात जाणार आहेत. तुर्तास थांबूया.